सर नमस्कार, छत्रपती न्यूज 24 मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
आपण म्हणजे जे बाबासाहेबांचं संविधान आहे ते तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी, त्याची हक्क अधिकार पोहोचण्यासाठी, लोकांना, सामान्य नागरिकांना माहीत होण्यासाठी प्रयत्न करता. पण तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की तुम्ही शायरीच्या माध्यमातून, जलशाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या कर्तृत्वाबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असता. ही सामाजिक परिस्थिती तुम्ही जवळून पाहत आलेला आहे खेडेगावातून आणि आता मात्र परिस्थिती भाजपचं 2014 पासून सरकार आल्यापासून सामान्य लोकांच्या मनामध्ये भीती आहे, संविधान बदलतील का काय. त्यांनी असा एकही पक्ष ठेवला नाही की तो फोडला, म्हणजे राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, अशा संघटनांमध्ये फूट पाडून ते त्यांना म्हणजे जे इंग्रजांचं हे होतं ध्येय आणि धोरण, त्याचप्रमाणे ते आता सुद्धा करतायत. तुम्ही तर छत्रपती शिवाजी महाराजांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा फुलेंना, शाहूराजांना मानता आणि त्यांचेच विचार समाजात पसरवण्याचा प्रयत्न करता. नुकतीच आता एक घटना घडलेली आहे. एका संभाजी ब्रिगेडचे दोन संभाजी ब्रिगेड झालेले, त्यातले एक प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर म्हणजे काही आपल्याच बांधवांनी शाई फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
एकतर प्रवीणदादांचा माझा खूप जुना असा संबंध आहे, मित्र आहेत माझे, पण मित्राच्या पलीकडे एक विचारधारा म्हणून सुद्धा त्यांच्याबद्दल मला खूप रिस्पेक्ट आहे. आणि अशा एका सत्शील माणसाच्या बाबतीत अशी घटना घडणं याचा पहिल्यांदा मी धिक्कार करतो, याचा निषेध व्यक्त करतो. आणि हे करणारे जे लोक आहेत, हे हात जरी कुणाचे असले तर त्या हाताच्या पाठीमागं मेंदू कुणाचा आहे हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि आता या सगळ्या हल्ल्यामुळे प्रवीणदादा असतील, खेडेकर साहेब असतील, ही सगळी जी मंडळी आहेत, जसे रिपब्लिकन पक्षामध्ये गट पडून आमचं वाटोळं झालं, तसं तुम्ही तुमचं करू नका, तुम्ही तरी एकत्र या ना, आपण सगळे एकत्र येऊ. ही जी परिस्थिती आहे प्रवीणदादांसारख्या सत्शील माणसाच्या चेहऱ्यावर असं एक करणं, ही परिस्थिती का निर्माण झाली त्यांना माहिती आहे. आपण फुटलेलो आहोत, आपण एक नाही आहोत, तर आपण हे एक आलं पाहिजे. भले मराठा सेवा संघ असेल, भले रिपब्लिकन पक्ष असेल, म्हणजे सांस्कृतिक पातळीवर सगळ्या ह्या ज्या संघटना आहेत यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि आपली जी सांस्कृतिक जो जो आपल्या संस्कृतीवर जो हल्ला आहे, गोरगरिबांच्या संस्कृतीवर, तर त्याच्या बाबतीमध्ये आपण जरा जागं राहिलं पाहिजे, बाकी काय नाही.